नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अमरापूर मैदानामध्ये आलो आहोत. तर मित्रांनो, जेव्हा हरण्या व रणजित निंबाळकर सरांचा सर्जा जेव्हा अमरापूर मैदानामध्ये गटपास होऊन येतात त्यावेळेला हेमंत फुलोरे मामा यांची काय प्रतिक्रिया आली ती बघूया आपण. दादा, आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? अमरापूर मैदान कसं आहे?
नाही, अमरापूरचं मैदान चांगल्यापैकी आहे. मागच्या वेळेला आम्ही इथं पळवली होती गाडी, निपीचा राजा आणि हरणे पळाला होता आणि ती फायनल ती.
आज हां आजचं सर्जा आणि हरण्याचं नियोजन कसं केलं?
सर्जा आणि हरण्याचं नियोजन असा की काल आमचं सरांचा ना माझा बोलणं झाला एक साडेनऊ दहा वाजता.
हम्म. हां
सर सरांची गाडीच आखी पळवणार होती सर्जा आणि सुंदर.
हां हां
मला सांगितलं, म्हणतो मोकळं शेट काय चालली आहे, काय नाही बोलली बैल तर बोललो बैल मुंबईलाच आहे, कारण आमचं सरांचा आमचा नेहमी एकामेकाला फोन असतो, एकामेकाला शुभेच्छा देत राहतो, एकामेकाची बैलांची विचारपूस असतो.
हम्म. हम्म.
बोललो मुंबईलाच आहे तर काय आणला नाही इकडं अमरापूरला नाही आणला, या घेऊन बोलतो आपण की सर्जाना हरण्या पडलो.
हम्म. हम्म.
तसाच मी लगेच अकरा वाजता तयारी केली बैलाची सर्व, पावणे बाराला भरून निघालो.
हम्म.
सहा वाजता
हम्म. आता संघटना ॲक्टिव्ह झाली त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्टिव्ह झाले त्याच्याबद्दल चांगलाच आहे. कारण काय होता, ज्या पराजित झालेल्या गाड्या पण त्या नावनोंदणी करत होत्या त्यांनाही कुठेशीन तरी एक आला बसल आणि एक रितसर मैदान होईल.
हम्म. हम्म. हम्म.
काय व्हायचा, जी गाडी समजा जी बैलांनी मारली तर ती गाडी वापस नाव नोंदवायची आणि नंतर ती सेमीला जायची किंवा फायनलला जायची आणि नंतर ज्या गाडीने जिला मारली ज्या गाडीला तीच गाडी वापस त्या गाडीला मारत असत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो कुठेशीन तरी एक गलत निर्णय होत होता तो, की ज्या गाडीने गटाला जर त्याला बा बाहेर काढल्याचे असेल आणि तो वापस जर सेमीला किंवा फायनलला जर त्या गाडीला बाहेर करत असेल तर तो कुठेशीन तरी एक त्याच्यावरती अन्याय झाल्यासारखा होत होता, कारण डबल नोंदणीच्यामुळे.
हम्म. हम्म.
आणि तो आता त्यांनी व्यवस्थित निर्णय घेतला, जी अखिल भारतीय कमिटी जी घाटावरची
मग आता तुम्हाला काय वाटतं, एक बैल एकदाच पळवणार हा निर्णय चांगलाच आहे ना?
चांगलाच आहे ना, कारण कुठेशीन तरी दुसऱ्याला पण त्या याच्यात खेळायला चान्स भेटेल.
मग आता का
समजा जी जर गटाला एक चार पाच गाड्या मातंबर जर असतील तर त्या चार पाच गाड्यातून एक गाडी राहील, चार गाड्या जातील.
हम्म. हम्म.
मग चार गाड्या गेल्याच्या नंतर दुसरे जे छोटा गाडा मालक आहेत त्यांनाही कुठेशीन तरी एक गाडी पलवण्याची थोडीशी त्यांना मजा वाटेल. आणि त्याच गाड्या वापस जर नोंदवल्या, त्या गाड्या गटाला जर आल्या तर कुठेशीन तरी छोट्या गाड्या मालकाचा भरपूर मोठा नुकसान होत होतं.
मग आता तुम्ही काय सांगा, आता शर्यत चालू झाले त्यापासून शेतकऱ्यांचे चांगले दिवस आले का?
शेतकऱ्यांचे चांगले दिवस आहेत, कुठेशीन तरी त्यांची खरेदी विक्री चांगल्यापैकी चालू आहे शेतकऱ्यांची. आणि शेतकऱ्याचा हा एक जिव्हाळ्याचा खेळ आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे जसा शेतकरी नंदीला घेऊन शेतामध्ये राब राब राबतो आणि कुठेशीन तरी एखादा गा गा बैलगाड्या शर्यत जर असेल तर त्या शर्यतीला तो त्याच्या नंदीला घेऊन तो तिथेशीन खेळामध्ये जातो आणि तो त्याच्या जोडीला आनंद घेतो.
हं.
म्हणजे पूर्ण त्याची थकान, त्याचा काय असेल तो दुःख तो सावरून तो त्याची मजा घेतो.
हं.
कारण बैलगाडी क्षेत्र हा एक आनंदाचा खेळ आहे. हा काही कोणाचा काही दुश्मनीचा आणि कोणाचा काही कमवण्याचं क्षेत्र नाही, त्याच्यामुळे त्याच्यात चांगलं आहे. वापस जे व्यावसायिक झाले छोटे मोठे, वडापाव झाला, हे केसरा गंडावाले, गुलालवाले, सर्वांचं त्याच्यात एक उत्पन्नाचा सोर्स.
हं. मग आगामी काळामध्ये आता नियोजन कसं असणार सर हरण्याचं?
हरण्याचं नियोजन आता आपण जसं चांगल्यापैकी कोणाचा पैरा असेल चांगल्यापैकी बैल पाळला तर आपण त्याला बैल
आता पेडगावला कोणासोबत पाहणार हरण्या?
पेडगावला आहे प पडण्याचं नियोजन केलेलं आहे आणि अजून थोडासा तो तल्यात मल्यातच आहे, पण हरण्या हा चांगल्या बैलातच असेल.
हं. हं. मग हरण्याला आता खुराक वगैरे कसं काय देता तुम्ही?
हरण्याला खुराक हेच आपला वाढलेले काडबाको असतो आणि ऊसाची बांडी, ज्वारी, बाजरी जे पण त्याला थोडासा हिरवा भेटेल ते आणि सुका.
हां हां. ट्रेनिंग वगैरे कशी घेता त्याची?
ट्रेनिंग काहीच नाही समजा, तर जर बैठी असलं तर आम्ही पोवांडी देतो, त्याला थोडासा चालायला घेऊन जातो.
हां. हं.
आणि इथं तर आता ट्रेनिंगची काही गरजच नाही, कारण तो हप्त्यातून एकदा तरी कुठेशीन तरी मैदानाला पळतो, त्याच्यामुळं तो
आता तुम्ही दादा हरण्याला किती दिवसांनी बाहेर काढता तरी?
हरण्याला मी एक हप्त्यातून तरी काढतेच कर.
एक हप्त्यात?
मागच्या वेळेला एक दोन मैदानं अशी होती का ती एकदम दोन दिवसाआड होती, तर मी त्याला पळवला तर तो लोकांच्या पण कमेंट आल्या त्या की हरण्या पण लागला हे असं.
हां हां हां
इथं माहिती कोणाची घेतली नाही, त्याच्यामुळं त्या पळवण्याचा काही संबंधच नाही.
हां हां
पण एकदम जीवाभावाचा कुठेशीन तरी तो पहिरेकरी होता आणि त्याला पैरा देण्याचा म्हणून आणि पुढचा शेड्यूल सर्व ठरलेला होता, तर कुठेशीन तरी त्याला ॲडजस्ट करण्यासाठी मी तो दुसऱ्या तिसऱ्या दिवसाला तो बैल पळवला होता.
हां हां. हं, हं.
त्याच्या आधी पळवला नाही ना नंतरही पळवणार.
हं. तर दादा प्रत्येक मैदानाला तरी खर्च किती येतो तुम्हाला?
खर्च आता मला मुंबईवरून यायला समजा तर एक आहेच तीन चार हजार रुपये खर्च
तीन चार हजार येतो.
काही गोष्टी. आणि बाकी बैल इथं महिनाभर पंधरा दिवस म्हणून या वाड्याला इथंच असतो आणि पंधरा दिवसानंतर महिन्यात तो वापस मुंबईला जातो.
हं. हं, हं. हं.
तर तसं महिन्याला जर एखादी पंधरा दिवसातून एक चक्कर बोलला तर तीन चार हजार आपले आपले असे एक चक्करची आणि हरण्याचे समजाचे असे करून वीस पंचवीस हजाराचा.
हं. हं. आता तुम्हाला या शर्यत क्षेत्रात येऊन किती वर्ष आली तरी पण?
मी लहानपणापासूनच काकांचा हात धरून मी शर्यती बघायला जात आणि माझ्या जवानीत काहीतरी मला जी माझे मॅरेज झाला तर माझे सासरेबुवांचा पण तो बैलगाडी श शर्यतीचा त्यांना छंद होता, त्यांनाही लहानपणापासून त्यांच्या होता.
हं, हं, हं. हां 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 हां.
कुठेशीन तरी त्यांच्या पावलाला पाऊल धरून मी
हं. आता नवीन खरेदी वगैरे कधी बघायला भेटणार तुमच्याकडून?
आता नवीन खरेदींना माझी एकच खरेदी असतो, मी त्या खरेदीला खरेदी घेताना स्वस्तात घेतो, एकदा नॉर्मल घेतो, पण नंतर त्याला मी तयार करतो पेलवान.
हां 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 हां. हं, हं. आता हरण्याच्या पाठीमाग आता दुसरं खरेदी नाही आता नवीन?
हरण्याच्या नंतर नाही, आता जो परत हरण्या पळेल तो परत आम्ही त्याला पळवत राहू.
हं.
आता साधारण कि आता साधारण किती वर्ष तरी हरण्या पळतोय?
आता हरण्या समजायचा आता माझ्याजवळ दुसरा वर्ष पाळतो आणि जिथं माझ्या मित्राजवळ होता नाशिकला तिथं त्याच्याजवळ जास्तीत जास्त तीन वर्ष आहेत त्याच्याजवळ.
दुसरं वर्ष. हां हां. तर हरण्या आगामी काळात दिसेल का पुन्हा सर्जा आणि हरण्या?
जेव्हा गाड्या करत राहतील सेमीला तेव्हा अजून कुठं तरी स्पीड वाढण्याचा प्रयत्न.
हां हां हां. हं, तरी पण आज अं, गटाला सुट्टा निकाल घेतला
हो, गटाला सुट्टा निकाल घेत.
आहे. मग आगामी काळात सर्जा आणि हरण्या कधी दिसेल आपल्याला पाहायला मिळेल पुढच्या मैदानामध्ये?
बघू ना, जर आज गाडी चांगली पण आली तर मग पुढच्या एखादा मैदान येत असेल तर त्याचं नियोजन सर आणि आम्ही शंभर टक्के.
हं, हं.